11,83,000 रुपयांची विदेशी दारू जप्त, दोन जणांना अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 11,83,456 रुपयांची विदेशी दारू जप्त केली. या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आलेली असून वाहन जप्त करण्यात आलेले आहे. 24 सप्टेंबर रोजी रात्री आंबेवाडी तालुका करवीर हद्दीतील रिंग रोडवर एक टाटा इंट्रा MH 09 FL 7564 मालवाहू गाडीमधून विदेशी दारूची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी सापळा लावून ही गाडी पकडली आहे. गाडीतून विविध ब्रँडच्या दारूच्या बाटल्या सापडल्या. यामध्ये Royal Stag, Blender Pride, Old Monk, Budweiser, Romano, Doctor Brandy आदींचा समावेश आहे आणि या सर्व दारूची किंमत साधारण 8 लाख रुपये आहे. गाडीची किंमत मिळून एकूण 11,83,456 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात विशाल रमेश कांबळे वय वर्ष 30 राहणार वाकरे, युवराज महादेव पाटील वय वर्ष 45 राहणार ननुंद्रे जिल्हा कोल्हापूर यांना पोलिसांनी अटक केली. हे दोघे मिळून बेकायदेशीररित्या दारू विक्रीसाठी आणत असल्याचे समोर आलेलं आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक अनिकेत मोरे, योगेश गोसावी, सचिन जाधव आणि अन्य कर्मचारी यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.